मोरगाव डिग्रस येथील सीआरपीएफ जवान विजय दामोदर यांच्यावर शासकीय इतमात अंतिम संस्कार. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सूरज देशमुख यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार, हैदराबाद येथील सीआरपीएफ ग्रुप सेंटरमध्ये कार्यरत असलेले जवान विजय जगन्नाथ दामोदर यांचं ड्युटीवर असताना तब्येत बिघडल्यानं त्यांचं अल्पशा आजारानं दिनांक सहा डिसेंबर रोजी निधन झालं असून त्यांना त्यांच्या मूळ गावी मोरगाव डिग्रस येथे दिनांक सात डिसेंबर रोजी दुपारी त्यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून त्यांच्या शेतामध्ये हजारो नागरिकांच्या उपस्थित त्यांना मानवंदना देऊन त्यांच्यावर शासकीय इतमात अंतिम संस्कार करण्यात आले. शेगाव तालुक्यातील येथून जवळच असलेल्या ग्राम मोरगाव डिग्रस येथील रहिवासी विजय जगन्नाथ दामोदर, वय वर्ष एकावन्न, हे एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली सीआरपीएफ मध्ये भरती झाले होते. हैदराबाद येथील सीआरपीएफ ग्रुप सेंटरमध्ये सेवेत कार्यरत होते. ते आपल्या ड्युटीवर कार्यरत असताना त्यांची अचानक प्रकृती बिघडल्यानं त्यांना सीआरपीएफ मधील ग्रुप सेंटरमध्ये भरती करण्यात आलं होतं. मात्र त्यांची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना हैदराबाद येथील ओमेगा हॉस्पिटलमध्ये उपचाराकरिता भरती करण्यात आलं होतं. मात्र त्यांच्यावर उपचार सुरू असताना दिनांक सहा डिसेंबर रोजी त्यांची अखेर प्राणज्योत मालवली. त्यानंतर त्यांना त्यांच्या मूळ गावी अंतिम संस्कारासाठी मोरगाव डिग्रस येथे हैदराबाद येथून शासकीय वाहनानं आणण्यात आलं आणि त्यानंतर त्यांच्या राहत्या घरासमोर त्यांची संपूर्ण गावातून अंत्ययात्रा काढण्यात आली. त्यानंतर स्वर्गीय विजय जगन्नाथ दामोदर यांच्यावर त्यांच्या शेतात त्यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी स्वर्गीय विजय दामोदर अमर रहे, अमर रहे, भारत माता की जय अशा घोषणांनी स्वर्गीय विजय दामोदर यांना अखेरचा निरोप देण्यात आला. त्यांच्यावर त्यांच्या शेतात बुलढाणा जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं हवेमध्ये तीन राऊंड फायर करून त्यांना मानवंदना देण्यात आली असून शासकीय इतमात त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. त्यांच्या अंत्ययात्रेत पंचक्रोशीतील सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. स्वर्गीय विजय दामोदर यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुलं, एक मुलगी, भाऊ आणि बराच मोठा आप्त परिवार आहे. यावेळी डीवायएसपी विनोद ठाकरे, जलंब पोलीस स्टेशनचे प्रभारी ठाणेदार मुंडे साहेब, बुलढाणा येथील पोलीस पथक, तलाठी, पोलीस कर्मचारी आदी जण उपस्थित होते.